आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. मराठा आरक्षण मिळालं नाही तर विधानसभेच्या 288 जागा लढवणार असा इशारा देणाऱ्या मनोज जरांगे यांनी आता विधानसभेची तयारी सुरू केली आहे आणि यासाठी म्हणून जरांगे यांनी 2 सर्वे देखील केले आहेत. मराठा बहुल मतदारसंघात हे सर्वे करण्यात आले. पहिल्या टप्प्यात 24 मतदारसंघांचा सर्वे करण्यात आला, दुसऱ्या टप्प्यात 42 मतदारसंघांचा, तसंच उर्वरित मतदारसंघाचा देखील लवकरच सर्वे केला जाणार आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे स्वतः राज्यभरात दौरा देखील करणार आहेत. याचबाबत त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
मराठा समाजाला आरक्षण द्या, अन्यथा 288 जागेवर निवडणूक लढवेल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला होता आणि 13 जुलैपर्यंत जी आहे तर मुदत देखील सरकारला दिली. मात्र असं असताना मागील आंदोलनाचा अनुभव घेता ऐन वेळेवर जर मागणी पूर्ण झाली नाही तर निवडणूक कशी लढवायची याबाबत सर्वे देखील जरांगे पाटील यांनी सुरू केल्याची माहिती मिळत आहे. स्वतः जरांगे पाटील आपल्यासोबत आहे. मागील अनुभव पाहता तुम्ही जर 13 तारखेचा अल्टिमेट दिलाय पण पूर्ण नाही झालं तर त्या दृष्टीने काय तयारी सुरू आहे?
नाही, आम्ही वेळ दिलेला नाही आहे, सरकारनं आमच्याकडून वेळ घेतलेला आहे की एक महिन्याचा. आणि आमचा विश्वास आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री साहेब हे 100% आता मराठा समाजाचा दिलेला शब्द पूर्ण करणार आहेत, ही याची खात्री आहे आम्हाला 100%. आम्ही चाचपणी केली सुरू, हे मात्र खरं आहे की का आपण गाफील राहिलं पाहिजे. जर आपल्याला आपल्या समाजाला देणारं बनवायचं आहे, आता मला आणि माझ्या समाजाला, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आमचा तो अजेंडा नाही. पण आता तुम्ही देणारच नसाल तर माझ्या समाजापुढं काही उपायच नाही आहे ना दुसरा काही. आम्ही करायचं काय मग? तुम्ही देणार नाहीत, आम्ही काय करणार नाहीत, मग पर्याय नाही, नाही देणार म्हणल्याच्या नंतर आम्ही तर स्पष्टपणानं सांगितलं की आम्हाला राजकारणात जायचं नाही, तो अजेंडाच नाही आमचा. आमचं ध्येय आहे मराठ्यांना आरक्षण मिळवून देणे, पण ते आरक्षण तुम्ही देणार नसाल तर आमच्या पुढं पर्याय काय? तोच पर्याय आहे. म्हणून हा चाचपणी आम्ही सुरू केलेली आहे, हे खरं आहे. आम्ही पहिल्या टप्प्यात 24 याच्यात बघितलं आहे, दुसऱ्या 43मध्ये सुद्धा बघितलं आहे. मी जवळपास याचे 6 टप्पे करणार आहे आणखी, मी 100% ते बघणार आहे. मग शेवटी बैठक याच्यावर समाजाची तर होणारच आहे, अंतिम निर्णय समाजासोबत होणार आहे. हा, अंतिम निर्णय समाजासोबत आहे. मग 288 उभा करायचे का 288 पाडायचे, किंवा अंतिम निर्णय मी समाजाला विचारून घेणार आहे. पण तोपर्यंत चाचपणी करणं माझं काम आहे. माझ्या समाजाला मोठं करण्यासाठी मला काम करणं जरुरी आहे आणि ते मी करतो.
चाचपणी जी झाली आहे, तुम्ही जे म्हणता जेवढ्या मतदारसंघाची, त्यात काय समोर आलं आहे तुमच्यासमोर, म्हणजे कसं प्रतिसाद मिळतोय, किती जागा येऊ शकतात, असं काही अंदाज?
नाही नाही, ते कसं सांगन मी आत्ताच, ते मी आत्ताच सांगणार नाही ना. ते मला माहिती आहे मराठा काय करू शकतो, आता दाखवलेलंच आहे मराठीने, पुढं काय करू शकतो. फक्त मी यावेळेस जरा जोड द्यायला की मुस्लिम बांधवांच्याही लेकरांचा खूप पिढ्यापासूनचा प्रश्न आहे, त्यांना का आरक्षण देऊ नये? नुसतं आरक्षणच नाही, त्यांचे अनेक वेगळे प्रश्न आहेत. त्यांच्यासाठीचं काय? 12 बलुतेदार ही साधी संख्या नाही आहे. यांचा वेगळा प्रवर्ग करायचा, त्यांच्याबद्दलचं काय करता येईल, त्यांचं कसं आहे, कोणत्या मतदारसंघात किती आहेत, कसं आहे, त्यांनाही राजकीय प्रवाहात आणायचं आहे, मुस्लिमांनाही राजकीय प्रवाहात आणायचं आहे. आदिवासी समाजानं किती दिवस दऱ्याखोऱ्यांनीच राहायचं, त्यांना संविधानाने अधिकार दिला आहे, त्यांना राजकीय प्रवाहात येऊन त्यांचे प्रश्न का मार्गी नाही लागले पाहिजे? ते बी प्रचंड संख्येने आहेत. आणि लिंगायत समाज इतका प्रचंड मोठा आहे, त्यांना राजकीय प्रवाहापासून वंचित का? बंजारा बांधवांनी हमेशाच उसच तोडायचे का? त्यांना राजकीय प्रवाहात घ्यायचं नाही का? या मराठा समाजानं त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांचे लोक निवडून काढायचे बाहेर, काही अडचण नाही ना.
लोकसभा निवडणुकीत जो फॅक्टर आपल्याला बघायला मिळालेला MMचा, म्हणजे मुस्लिम, दलित आणि मराठा, तो फॅक्टर पुन्हा तुम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न विधानसभेत करणार, म्हणजे त्या पद्धतीने?
हे बघा, राजकीय म्हणल्याच्या नंतर प्रयत्न करणं काम असतं. आपण तर प्रयत्न करणार नसता, आम्ही खंबीर आहेत ना, आम्ही पण नाहीच ते आले तर आम्ही खंबीर आहेत पाडायला. आम्ही मग हे बघा, समाज आम्ही बसून ठरवणार आहेत काय करायचं. पण जर जाती तेढ निर्माण होतोय, जातीवाद होतोय, हे जर मिटवायचं असेल तर सगळ्या जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन जर सत्ता काबीज केली तर आपण आपल्या जातीचा जर मंत्री दिला तर तो त्याच्या जातीचे प्रश्न सोडवेल आणि त्याच्या जातीचे प्रश्न सोडल्यामुळं त्याच्या मनानच होणार आहे की मराठ्यांनी मतदान केलं म्हणून झालं किंवा मुसलमानांनी मतदान केलं म्हणून झालं, दलितांनी मतदान केलं म्हणून मी झालो, किंवा लिंगायत समाजाला मराठ्यांनी मतदान केलं, लिंगायतांनी यांना केलं, 12 बलुतेदारांनी मराठ्यांना मतदान केलं, 12 बलुतेदारांना सुद्धा मराठ्यांनी केलं आणि दोघांनी एकमेकाला देवाणघेवाण केल्यामुळं आपण हे घडवून आणू शकलो आणि आपल्या जातीला देऊ शकलो, न्याय देऊ शकलो, ही भावना होईल आणि त्या भावनेतून जातीय तेढ कायमचा जळून या राज्यातला पडेल.
बरं, जरांगे पाटील पुन्हा जिल्ह्याचा दौरा करणार की आता लोकसभा निवडणुकीनंतर जे यश मिळालं आहे तुम्ही पाहताय, तर पुन्हा राज्याचा दौरा होणार?
नाही, त्या यशाचा आणि याचा काय संबंध? हे फक्त मराठा आरक्षणासाठी. हे 6 तारखेपासून 13 तारखेपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात, म्हणजे 6 तारखेला हिंगोलीला आहे, 7 तारखेला परभणीला आहे, 8 तारखेला नांदेडला आहे, 9 तारखेला लातूरला आहे, 10 तारखेला धाराशिव, 11 तारखेला बीड आहे, 12 तारखेला जालना आहे, 13 तारखेला संभाजीनगर आहे. जिल्ह्यातला मराठा स्वतःच्या मुलाला आरक्षण मिळावं 13 तारखेच्या आत म्हणून जनजागृती रॅली काढणारे आणि शांततेत ही रॅली काढणारे. पण जिल्ह्यातला मराठा एकवटणारे एका जागेवर विखरून राहणार नाही. हा मराठा ह्या तालुक्यात थांबला तिथं थांबला असं होणार नाही. सगळेची सगळे मराठे जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्र जमून सरकारला विनंती करणार आहे की आमचं आरक्षण आम्हाला मिळवून द्या.
बरं, तुम्ही म्हणताय पहिल्या टप्प्यात चाचपणी झाली, आता दुसऱ्या टप्प्यातली चाचपणी करणार आहात की म्हणजे किती मतदारसंघ अजून बाकी आहे असं काही ठरलं आहे?
दुसऱ्यातली झाली. पहिल्या टप्प्यात मी 24चा आढावा घेतला होता, माहिती घेतली आणि नंतर 43ची घेतली जवळपास. आणखी 6-7 टप्पे पाडणार आहे. मेन पूर्ण महाराष्ट्रातली 288ची माहिती घेणार.
की मराठा समाजाने त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, दुसऱ्या समाजाने मराठा समाजाच्या पाठीशी उभं राहायचं. या पद्धतीनं केलं तर आपण गोरगरिबाच्या लेकराला न्याय देऊ शकतो. आणि ही लढाई फक्त गरजवंतांसाठी, गोरगरिबांसाठी, ही गरजवंतांची लढाई आणि त्यातून त्यांच्या जातीचं कल्याण होऊन जाईल, जातीच्या लेकरांचं. राजकारणी एक मोठा करायचा आमच्या डोक्यात नाही. कोणाला जर वाटत असेल की आमच्या जातीची एवढी माया येते तर आमच्या जातीचा कमून असा केला, तर त्या जातीसाठी ही लढाई नाही किंवा त्या उमेदवारासाठी नाही, ते एकटा मोठा होईल. जातीसाठी, त्यांच्या आरक्षणासाठी आम्ही लढणार आहे. जातीच्या त्या जातीचे लेकरं मोठं करण्यासाठी, त्यांच्या जातीचा नेता मोठं करण्यासाठी आम्ही नाही.
नक्कीच हे होते जरांगे पाटील. राजकारणात आम्हाला यायचं नाही, मात्र जर आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागत नसेल तर ते करावेच लागणार आणि यासाठीच जरांगेंनी आता 2 टप्प्यात सर्वे देखील केला आहे आणि पुढच्या काही टप्प्यात देखील सर्वे केला जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळू पाचोनेसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati.